हाय, हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांना. दिवसाची सुरुवात तर रांगोळीने झालीच होती. नंतर ब्रेकफास्ट वगैरे केल्यानंतर ना ते या ब्लाऊजचं काम घेतलं मी हातात. हे आरीवर्क मीच बनवलेलं आहे, पण काय झालं ना, ते मणी खराब लागले, त्याची पॉलिश गेलेली. ब्लाऊज खराब दिसण्यापेक्षा मग म्हटलं चला हे वर्क काढून टाकावं. जेवढा वेळ वर्क बनवायला लागला त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने कमी वेळामध्ये ते मणी काढायचे झाले. तर पहा अशी डिझाईन होती ती. आणि नंतर मग कात्रीने मी ते वर्क काढून घेतलं. हे पहा, बाहीचं तर पूर्ण झालेलं आहे काढून, अजून थोडंसं बाकी आहे. हे मध्ये मध्ये डॉट दिलेले आहेत ते पण आहेत. आणि गळ्याचं तर इकडे काढून झालेलं आहे, इकडे थोडंसं राहिलेलं आहे अजून. नंतर मग म्हटलं आता ब्लाऊजचं काम ठेवावं आणि स्वयंपाक बनवावा, कारण दुपारच्या जेवणाची वेळ होत आली होती. तर आज या वांग्याची भाजी बनवायची मला, सुक्कीच बनवणार आहे मी. तर चाकूने कट करून घेतली वांगी, तुकडे नाही केले, तसेच लांब वांग्यांना कट मारलेले आहेत. आणि बेसन पीठ घेऊन त्याच्यामध्ये लाल मिरची मसाला, हळद, गरम मसाला आणि मीठ भरलेलं. फक्त व्यवस्थित भरायचं, जेणेकरून सर्व व्यवस्थित आतमध्ये मीठ आणि मिरची त्याला लागेल. नंतर मग मिरच्या मी फ्रीजमध्ये ठेवताना ना देठ काढून ठेवत असते. तर देठ काढता काढता मला यात कोवळ्या मिरच्या पण सापडल्या त्याच्यामध्ये. तर म्हटलं चला तळून किंवा मग असं पाण्यामध्ये मीठ आणि हळद टाकून पण बनवते. पण म्हटलं चला आता बेसन पीठ शिल्लक राहिलं तर याला आता असे कट मारून बेसन पीठ भरून घ्यावं. आणि कोवळ्या मिरच्या असल्या ना की चाकूची पण गरज पडत नाही, बोटाने म्हटलं तरी ते कट करता येतं. नंतर कढईला व्यवस्थित असं तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये एक एक करून अशी वांगी ठेवली. फक्त काय करायचं, भाजी जर आपल्याला अशी वाफेवर शिजवायची असेल ना तर मग ताटामध्ये पाणी ठेवायचं. आणि जर पातळ भाजी बनवायची असेल आपल्याला साईडला तर मग पाणी थोडं जास्त ठेवलं तरी चालेल, कारण मग हे गरम पाणी वापरलं तरी चालतं त्या भाजीमध्ये, किंवा मग ज्वारीची भाकरीचं पीठ आपण गरम पाण्यामध्ये भिजून ठेवतो तर त्याला पण पाणी वापरता येतं. तर मग कढईवरती असं प्लेट ठेवली मी आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, कारण मला पाणी नव्हतं पाहिजे दुसरीकडे कशाला, त्याच्यामुळे मग थोडंच टाकलेलं. आणि दुसरीकडे मग पीठ मळून घेतलं मी आणि मोडाच्या मटकीची भाजी पण टाकली आहे फोडणीला. तोपर्यंत इकडे पहा वांगी अशी झालेली आहेत, आता हाफ फ्राय झालेली आहेत. फक्त एकदा पलटी करून परत ताट ठेवून द्यायचं, फक्त पाणी काढायचं नाही शेवटपर्यंत. जेव्हा आपण पाणी भाजी काढतो ना शिजल्यावरती तेव्हाच मग ते ताटावरचं पाणी टाकून द्या किंवा इतरत्र वापरा तुम्ही.
तर परत एकदा मी असं ताट ठेवलं कढईवरती, दुसरीकडे भाताचा कुकर पण लावला आणि ह्या 2-4 मिनटामध्ये पहा लगेच पलटी केलेली वांगी पण झालेली आहेत, शिजलीत. गॅस बंद करून मग बाऊलमध्ये मी काढून घेतलेली आणि छान झालीत पहा. एक पण टिपका मी पाण्याचा टाकलेला नव्हता, बेसन पिठामध्ये पण टाकला नव्हता आणि कढईमध्ये पण टाकला नव्हता. तर पहा वाफेवरतीच झालेली आहेत आणि मिरच्या पण छान झाल्यात पहा. बेसन पीठ पण मिरच्यांमध्ये इकडे तिकडे गेलेले नाही, भरलेलं बेसन पीठ तसंच आहे त्याच्यामध्ये. तर बघा कसं वांगी आणि मिरच्या कशा छान झालेल्या आहेत. नंतर मग सलाद पण कापून घेतला मी, कांदा, बीट, टोमॅटो, काकडी, गाजर. स्वयंपाक आता बनलाच होता, तर म्हटलं चला आता ताटं करावीत. प्लेटमध्ये मग वांगी, मिरची व्यवस्थित घेतलं, सलाद काढून घेतलं. आणि ही मोडाची मटकी ना घरीच मोड आणलेले होते मी, तर त्याचीच ही पातळ भाजी बनवलेली आहे. पहा मोड पण किती आलेले आहेत. फक्त आपण रात्रभर मटकी भिजवायची आणि दुसऱ्या दिवशी एका चाळणीमध्ये ठेवायची किंवा पातेल्यात ठेवली तरी चालते. फक्त त्याच्यावरती ओला नॅपकिन घट्ट बसून ठेवायचा आणि एक बाऊल पालथा घालायचा. मग एक दिवसात म्हटलं तरी मग मोड येतात छानपैकी. आणि जर घट्ट दही बनवायचं असेल ना तर कोमट दूध यूज करायचं. जास्त थंड पण दूध नको आहे आणि गरम पण दूध नको आहे. हे गाईचं दूध वापरलेलं आहे त्यामुळं थोडं पातळ झालेलं आहे दही, नाहीतर म्हशीचं दूध असेल तर एकदम घट्ट होतं. इकडे रोटी मेकरवरती मी रोटी पण बनवून घेतलेली आहे. तंदूरसारख्या व्यवस्थित अशा कडक रोट्या बनतात त्याच्यावरती. आणि गरम रोटी होती म्हटलं चला तूप पण थोडंसं लावून घ्यावं त्याला. आणि थंड पडण्याआधी रोटी मेकरवरती असा पापड पण रोस्ट करून घेतला मी, तेल नाही टाकलेलं त्याच्यावरती. तर असा होता दुपारचा बेत. आणि नंतर आता 4-4:30 झालेले आहेत, तर म्हटलं चला काहीतरी फळ खावं, तर पायनॅपल आणलेलं होतं. 2-3 दिवसापासून घरामध्ये पडलेलं होतं. आपण काय करतो, बाहेरून व्यवस्थित आणतो बघून, पण घरामध्ये असं पडून राहिलं तर मग खराब होतं. तर म्हटलं खराब होण्याआधी चला खाऊन संपवून टाकावं. मग त्याचा छिलका काढून मग स्लाईस करून घेतला मी, व्यवस्थित स्लाईस केला. आणि याला हे सफेद मीठ नाही वापरायचं, सैंधव मीठ वापरायचं, जे थोडंसं लालसर कलरचं असतं ना.
कलिंगड पण आता चालू होतील, तर कलिंगडाचे पण असे आपण तुकडे करतो, त्याच्यावर पण सैंधव मीठ टाकून छान लागतं. तर मी अशा स्लाईस पसरवून घेतल्या आणि बोटानेच असं मीठ सगळीकडे टाकलेलं. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.